जून दोन हजार चोवीस मध्ये बीड जिल्ह्यातील परळी शहरात मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. आता सहा महिन्याच्या आतच जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून नंतर हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना काल नऊ डिसेंबरला सायंकाळी घडली. या घटनेबद्दल तीव्र निषेध होत असून मस्साजोग गावच्या ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेबद्दल जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील दिल्ली येथून व्हिडिओद्वारे गंभीर आरोप केलेले आहेत. बीड जिल्ह्यातील वाढत्या हत्यांचं सत्र पाहता सरपंच सुरक्षित नसताना आता सामान्य नागरिकांची सुरक्षितता वाऱ्यावर असल्याचं बोललं जात आहे. जिल्ह्यात नेहमीच कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न उपस्थित होतो. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्येचा संपूर्ण घटनाक्रम जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtrabhumi. जिल्ह्यातील केज तालुक्यात सध्या आवादा कंपनीच्या पवनचक्कीचं काम चालू आहे. त्याचं सर्व साहित्य मस्साजोग गावात ठेवण्यात आलं होतं. लाखोंचे महागडे साहित्य गावागावात येऊन पडलेले असल्यानं ठेकेदाराला धमकावून खंडणीचे प्रकार सर्वत्र होतात. त्याच पार्श्वभूमीवर मस्साजोग गावातील पवनचक्की प्रकल्प कार्यालयात सहा डिसेंबरला टाकळी गावचे चार जण आले. कार्यालयाच्या आत जाण्यासाठी त्यांनी वॉचमन सोबत शाब्दिक बाचाबाची सुद्धा केली. शिवीगाळ आणि मारहाण झाल्याचंही बोलल्या जातंय. या घटनेची माहिती कळताच हा वाद सोडवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख यांनी दाखल झाले होते. त्यांनी वाद मिटवला आणि कंपनी अधिकाऱ्याच्या तक्रारीवरून टाकळी गावच्या अशोक घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि अन्य एक अशा चौघा जणांवर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचाच राग मनात धरून काल नऊ डिसेंबरला सरपंच देशमुख यांचं दुपारी अपहरण करून सायंकाळी हत्या केल्याचं बोललं जात आहे. तर झालं असं की मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हे सोमवारी दुपारी तीन वाजेला केजहून आपल्या कारने गावाकडे निघाले होते. त्यांच्यासोबत असलेला गावातील शिवराज देशमुख हा गाडी चालवत होता. उमरी परिसरातील टोल नाक्याजवळ काही स्कॉर्पिओ गाडी आडवी लावत देशमुख यांची गाडी अडवली. स्कॉर्पिओतून उतरलेल्या सहा हल्लेखोरांपैकी एकाने दरवाजाची काच दगडाने फोडली. नंतर कारच्या डाव्या बाजूला जाऊन सरपंच संतोष देशमुख यांना खाली ओढून काठीने मारहाण केली. सोबतच्या मित्रालाही मारहाण झाल्याचं बोललं जात आहे. त्याला तिथंच सोडून बळजबरीने सरपंच देशमुख यांना स्कॉर्पिओत बसून अपहरण केलं. ही गाडी सुदर्शन घुले राहणार टाकळी, तालुका केज यांची असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर या प्रकरणी सुदर्शन घुले व इतर पाच जणांवर सायंकाळी अपहरणाचा गुन्हा देखील दाखल झाला. सरपंच देशमुख यांची शोधाशोध चालू असताना नांदूरघाट जवळील दैठणा फाट्यावर त्यांचा मृतदेह आढळून आला आणि सर्वत्र एकच खळबळ उडाली. मृतदेह रस्त्यावर टाकून हल्लेखोर धाराशिव जिल्ह्यातील वाशीकडे पसार झाल्याचं बोललं जात आहे. वाशी पोलिसांनी सायंकाळी आरोपींची स्कॉर्पिओ थांबवण्यासाठी सापळा रचला होता. सायंकाळी साडेसात वाजता मांडवा मार्गे काळ्या रंगाची स्कॉर्पिओ पारा चौकात आल्याचं दिसताच वाशी पोलिसांनी आपली गाडी स्कॉर्पिओला आडवी लावली. त्यानंतर आरोपींनी आपली स्कॉर्पिओ वळवत बाजारपेठेत प्रवेश केला. नंतर स्कॉर्पिओ तशीच चालू ठेवून आरोपी एका गल्लीतून अंधारात पसार झाले. पोलिसांनी स्कॉर्पिओ गाडी जप्त केली असून त्या गाडीत रक्ताचे डाग आढळले आहेत. सरपंच देशमुख यांना मृतदेह kej येथील उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर नातेवाईकांसह ग्रामस्थ व कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली होती. मारेकऱ्यांना अटक केल्यानंतरच आम्ही मृतदेह ताब्यात घेऊ असा आक्रमक पवित्रा नातेवाईकांनी घेतला होता. संतप्त लोकांनी पोलिसांच्या वाहनावरही हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानं रुग्णालयात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ही घटना अतिशय गंभीर असून पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी सर्वत्र नाकाबंदी केली आहे. त्यासाठी खास पोलीस पथकं सुद्धा तैनात करण्यात आली आहे. त्यामुळे आरोपींना लवकरच ताब्यात घेऊ असा विश्वास पोलीस निरीक्षकांनी व्यक्त केलाय. या धक्कादायक घटनेच्या निषेधासाठी आज kej तालुका बंदचं आवाहन सुद्धा करण्यात आलं होतं. त्यानंतर बुधवारी kej तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायती बंद ठेवण्याचा निर्णय सरपंच परिषदेने घेतलाय. या घटनेत पवनचक्की कंपनी व कॉन्ट्रॅक्टर यांचा सहभाग असून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दिल्ली येथून एक व्हिडिओद्वारे घटनेबद्दल संतप्त प्रतिक्रिया देत अनेक गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. खासदार सोनवणे काय म्हणालेत पाहूया. मला या घटनेची माहिती मिळताच मी जिल्ह्याच्या एस पींना कॉल केला, पण त्यांनी प्रतिसाद दिला नाही. मी उद्या सभागृहात देखील हा विषय कसा उचलता येईल बघणार आहे. खंडणीच्या वादातून हा खून झालेला आहे. कुणी सत्तेत येत असेल आणि आमच्या लोकांचे खून करत असाल तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. राजकीय शक्ती या घटनेच्या पाठीमागे असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. सोबतच आरोपी कुणाच्या संबंधित आहे त्याची डिटेल्स घ्या असंही खासदार सोनवणे म्हणालेत. आरोपींवर नक्कीच कुणाचा तरी वरदहस्त असावा. beed जिल्ह्याचा बिहार करण्याचं काम या लोकांनी केलंय. माझ्या kej तालुक्यात जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय तो लवकरच हँडल करण्यात यावा. खरा गुन्हेगार समोर आणून त्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली. त्यामुळे या घटनेबद्दल आता त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे असा प्रश्न उपस्थित होत असून याबद्दल नागरिकांमध्ये चर्चा होतीये. वादाचं कारण किरकोळ असलं तरी थेट खून करण्याची हिंमत नेमकी होते कशी, कायद्याचा धाक उरलाय की नाही हे प्रश्न आता उपस्थित होत आहेत आणि याबद्दल आता जोरदार चर्चा सुद्धा सुरू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.